तर नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाइम आहे, सकाळचं फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथे माझे कपडे वाळत टाकायचं काम चाललंय. मशीनला लावले होते कपडे आणि हे व्हाईट आहेत काही, ते लावायचे. परशुला म्हटलं तोपर्यंत झाडांना पाणी दे, नंतर ओटा धुवून घेता येईल घासून धुवून. आणि तृषाचं चाललंय आतमध्ये रडायचं काम. ती देत होती पाणी, त्याच्यामुळे तिला ओरडले मी. अजून आंघोळ वगैरे बाकी, आंघोळ घालायची आहे तिला. आणि कसं सगळं मांडून ठेवलंय का, आंघोळ करायची. शेक बनवला होता तिला खजूरचा, तो पिऊन झालाय. फरची पुसायची, बादली भरायला लावली मी आतमध्ये बाथरूममध्ये. घेते आता पटपट एवढी काम आवरून.
पाणी भर.
हो, तर काल पुण्याला गेलतो आपण, तर अचानक जाणं झालं, ललित- ललिताचा बड्डे होता, त्याच्यामुळे शूट काय केलं नाही मी, ब्लॉग वगैरे काहीच.
हे बघ- हे बघा, मी काय आणलंय सगळं.
हो, दाखव इथंच आहे.
हे बघा, हे बघा,
हम्म हम्म <laughs> अजून
हे बघा.
हे डी आय वाय मध्ये जातोच दरवेळेस.
अजून पुणे.
हो, दरवेळेस जातोच डी आय वाय मध्ये, फिनिक्सला जर गेलो तर.
हे खोलून दे ना मम्मा.
तर तिथनं हिने अशा काही वस्तू उचल उचलल्यात आपले किरकोळ कारकोळ. हे पेन्सिलचं हे असं सेट.
हे बघा पण
हो, आणि हा बर्गरचा टिफिन.
नाही अजून आहे,
हो, ओपन येत करता,
अजून आहे सगळं.
ओपन नाही येत करता ना तुला.
नाही खोलतोच हे ते ठेवायचं आपण.
हम्म. आणि हे ड्रॉइंग बुक आहे, म्हणजे कलर बुक, कलर करायचे असे आहेत.
बघा, थोडा बुक आहे.
ती फाईल आणली आहे, तिकडे पडली. याच्यात काय पेन्सिल घेतली तिने युनिकॉर्नची, अशी पेन्सिल नाही सॉरी पेन आहे तो. त्याच्यात इतके कलर होते, भरपूर सारे कलर होते, कोणता घेऊ कोणता नाही असं झालं होतं. हे इरेझर्स आहे पूर्ण. आणि फाईल घेतली आहे, म्हटलं तिचे असे डॉक्युमेंट वगैरे स्कूलचे ठेवायला होतील, सर्टिफिकेट वगैरे, रिझल्ट.
हे कोणते आहे का
हो, याला तू नाही हात लावायचा.
का
सगळं मिस्टर डी आय वाय मधनच घेतलेलं आहे. आणि कसे मांडून ठेवले सगळे टॉईज. हा
मम्मा, हे खोलून दे. याचे पाणी बंद
हो, देते ते पाणी भरून. <laughs> थंड थंड पाणी आहे ना, येत आहे का?
पितोय. येते मम्मा.
अशी फिशची बॉटल घेतली आहे.
पिऊ.
हम्म, पी. मला देवपूजा करायची म्हटलं, सगळं आवरल्यानंतर छान पितांबरीने वगैरे देव घासून मग देवपूजा करेल. गॅसला दूध तापवले, बाकीचं चाललंय हळूहळू. दोन तीन कॉफीचे वगैरे भांडे आहेत ते घासून घ्यायचेत.
गरमागरम भाकरी बनवतीये मी. आणि रात्री पुण्याला गेलतो, तिकडनं येताना संदीपचा आहे ना व्हेज हंडी आणली होती. तर ती इतकी आवडते ना आम्हाला दोघांना पण व्हेज हंडी खूप, म्हणजे अति फेवरेट आहे. तर हॉटेलमध्ये जेवण केलं ना आम्ही घरी येताना घेऊनच येत असतो. आप खाऊन जर उरली तर ती आणतो किंवा एक्स्ट्रा जर ते नसेल काय उरलेलं तर स्पेशल एखादी हंडी ऑर्डर करून घेऊन येतो, पण येतोच. आणि इथे भोपळा बनवलाय मी, दुधी भोपळा आहे, शेंगदाण्याच्या कुटातला हिरवी मिरची लसूण वाटून असा बनवलेला आहे. मला हा पण खूप आवडतो. वाफेवरती शिजवायचा फक्त बिना पाण्याचा, चरचरीत तिखट लागतो मस्त. भाकरी बनवतीये, मिलन गेलेले आहेत आंघोळीला, म्हटले भाकरी बनव, त्यांना पुण्याला जायचंय असं कदाचित म्हणत होते. तरी त्याला जेवायला घेतलंय गरम गरम भोपळा, रात्री आणलेली पार्सल शेवगा हंडी ऋषाला पण इथं घेतलेलं आहे मी.
आलो आलो. जा तू.
थंड पाण्याची बॉटल घ्या बंद करा.
हम्म? जेवायचे का?
तर आता जेवतो, जाऊ नको तिकडं, जेवण कर, मग तुला छान शंभो घालते मी. काय कसं?
श्री स्वामी.
तर आता एक तृषाची ना स्वामी समर्थांची एक रील बनवली आहे, छान बोलते ती, म्हणजे करून घेते मी तिच्याकडून, असं बोल तसं बोल. तिचे इन्स्टा बऱ्याच जणांनी बघितलं असेल की तिचे ते वाक्य असतात, त्याच्यावरती मी तिची ती रील बनवते. तर आता तिची एक छान रील बनवली आहे. अंघोळ झाली होती तिची, फ्रेश होती, मूड पण छान होता, हॅप्पी होता. कसं करते घाण बघा, हे का सगळं शिशी करून टाकते. आत्ताच आंघोळ झाली आहे ना.
हम्म.
तर आता काय करते मी, काल रात्री उशीर झाला पुण्यावर नाही यायला, तर हेअर ऑइल वगैरे काही नाही आणि कुठे जायचं वगैरे नसतं, तर म्हटलं तिच्या केसांना आहे ना आता छान हेअर ऑइल लावून घेते मी. बांधून.
ललित माझी बर्थडे होता आज.
हो, लली मामीचा बर्थडे होता.
आता माझी जुलैला बर्थडे, पण आता जुलैला बर्थडे.
हा जुलैला आहे ना, फिफ्टीन जुलैला बर्थडे आहे तुझा.
हम्म.
हम्म
आता अजून नाही झाले का? अजून नाही बनवलं?
नाही अजून टाइम आहे, थोडा टाइम आहे अजून बर्थडेला.
हा. हम्म.
पंधरा जुलैला बर्थडे आहे तिचा.
ललित मामीला कसं वाटतं बर्थडे?
हो तिचा काल होता, मग तुझा पण येणार ना, तुझा पण येणार बर्थडे. हम्म माझा पण येणार आहे.
तुझा?
माझं कधी असतं, पप्पाचा पण येणार आहे, सगळ्यांचे
पप्पाचा? मी लल लल नाही का गेले शाळेला?
सगळ्यांचे बर्थडे येणार आहेत.
हम्म.
तर आता इथं चेंज करते कपडे आणि हेअर ऑइल लावून छान असा बो बांधून टाकते तिचा, म्हणजे खेळेल ती.
मी कदा करते इथं सगळीकडं.
ऑलरेडी पसारा जसाची तसाच आहे तिचा. चल चल चल, बास झालं घाण करणं, बास.
बा.
तू गुड गर्ल बेबी आहे की नाही, आहे की नाही? चला मग
कुठं
तृषा, बास झालं बास.
का?
तर आपण नाही का तिकडनं रायगडवरनं आंबे आणले होते, ते आंबे त्या दिवशी कैरी कापली होती, इतकी भयानक आंबट आहे ना हे की खाऊच वाटत नाही. हे पिकलेत बरं का, हे हे पिकलेले आहेत, कापून बघते.
हे पिकलेले आणि हे पिकलेले.
हो ना, कापून बघते कसे काय लागतायत. मिलनला घेतानाच म्हणत होते नका घेऊ, कारण आपल्याला त्यात ताई देतात ना आंबे, तेच आंबे इतके भारी आहेत ना. तृषा नको ना बाबू. तर त्याचं हेअर ऑइल लावलं आत्ताच, पप्पांचा व्हिडिओ कॉल आलेला, बोलता बोलता झालं सगळं लावून. बेडवरती आहे पसारा. तिचे कपडे आहेत आत्ता चेंज केलेले. मिलन टी शर्ट काढून गेले, ते गेले बाहेर. हे काही नवीन कपडे ते तर देते आवरून ठेवून.
मला मला बाहेर जायचंय.
बाहेर कशाला ग बाई, बेल्ट लाव म्हणते ते कपाळावरती नाही येणार.
जायचं. लावलं ना बेल्ट.
कुठं लावलंय बेल्ट?
लावलंय.
धर.
लावलंय ना.
तर आपली काल आहे ना वन के ची फॅमिली कंप्लीट झाली, one point two K family झालेली, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, thank you. अचानक मला पण बघून छान वाटलं बरं का, की चला काहीतरी चांगली गोष्ट झाली आहे. तृषाचा पसारा आवरतीये मी. आणि मी म्हटलं होतं की वन के फॅमिली कंप्लीट झाल्यावरती करेल लव्ह स्टोरीचा ब्लॉग, पण जरी केला ना तरी ते दोन तीन पार्टमध्ये येईल आणि एकामागे एक सगळे सोबतच नाही येणार. जसा टाइम भेटेल तसं आधे मध्ये येतील ते part, part one part two असं मध्ये आपले रेग्युलर ब्लॉग येत राहतील, असं काहीसं होईल. हिचा टिफिन ठेवते मी, तो एक हाताने लागतच नव्हता मला. तर ट्राय करेल मी एकामागे एक बनवायचा, पण नाही झालं तर आज एक आला समजा, तर आठवड्याने एक येईल, दोन तीन दिवसांनी एक येईल, असं काहीसे मी ब्लॉग बनवतो. तृषाचे खूप सारे टिफिन झालेले तिथे वेगवेगळे, दरवेळेस गेल्यावरती काही ना काही काही ना काही वेगळं वेगळं ती घेतच असती. तर ट्राय करेल मी बन बनवायचा ब्लॉग. तर आता आवरूनच घेत होते, ती गेली आहे बाहेर खेळायला, नको जाऊ म्हटलं तरी गेली आहे. <laughs> बाहेर खेळायला गेलती आणि पडली. कुठं लागलं? कुठं लागलं? इथं लागलं, इथं ना. हा हे बघ, हे बघ, काळं निळं झालंय इथं, दिसत असेल थोडस. बघ सुजलंय, इथंच दुखतंय ना. थांब थांब, त्याला आपण काहीतरी लावू. हे बघ सुजलंय ते, व्हिडिओ मध्ये तरी दिसत नाही एवढं व्यवस्थित, एकदम सुजलंय, काळं निळं झालंय, हाताला लागतंय मला ते. तिला ते पायरीच लागली, पायरीवरती पडली ती. बरं सॉरी सॉरी, चुकून झालं ते. हम्म काय झालं?
नका लागलं
पाय पायाला बघा कसं लागलंय, डायरेक्ट काळं निळं झालंय
काय लागलं? काय लागलं राब्या?
लागलं.
ते बघा.
हो, कुठं पडली होती?
पडली ते एक नंबर मध्ये पायरीवरती.
येडी आहे ती नुसती.
तुम्ही
हा बोला, शिवलं चालते.
शिरूरला पुण्याला जाणार ना? तर चला पुण्याला जायचं कॅन्सल झालं त्यांचं. ही गेली काय पुढे खेळायला. इथं आता मस्तपैकी खेळायचं काम चाललंय. भरपूर वेळ खेळलेली ती.
आम्ही जेवण आम्ही तर मम्मीला जेवण देतोय, आम्ही बनवतोय हे प्लेट आम्ही आमच्या इथे देतात मम्मीला प्लेट.
आता दोन अडीच. हो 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 प्लेट आहे.
आमच्याकडे एक नाही, एकच आमच्याकडे ब्रेड लय आमच्या आमच्याकडे लय नाही एकच होतं.
हो ना. आणि नेमकी लाईट गेली. हे गाव साईडला आहे ना, असंच होतं बरं का, लाईटीचा खूप प्रॉब्लेम होतो.
आणि ते आमचं
थोडं जरी काय झालं तरी लगेच लाईट जाणार. पण फॅन आहे, इन्व्हर्टर आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही एवढं. पण बाकीच्यांना ऊन ऊन आहे त्याच्यामुळे त्रास होतच असेल जर लाईट गेली तर. सगळ्यांकडेच इन्व्हर्टर असतं असं नाही ना. तर तिथे तृषाला मी दूध आणि चपाती मस्तपैकी केलेली आहे, तर तिला भरवून घेते, म्हणजे जरासं दमदमीत पोट राहिलं की छान एखादी झोप लागेल तिला. दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत वाटतं.
झोप नाही येते मला.
झोप नाही येते, खाल्ल्यावरती येईल ना. <laughs> नाटक येतं गो.
मला झोप येते ना, मला जांभळ येते.
जांबाली येते, जांबाली.
झोप झोप.
नाटक खोटी खोटी. तर आता तृषा झोपली इथे, फॅन चालू आहे, एसीला पण लाईट आलेली आहे, थंडगार वातावरण आहे. एक एक दीड तास चांगली झोपेल ती आता. आणि माझं तिचं रील एडिटिंग करायचं काम चालू आहे. ती रील पोस्ट होतीच तिच्या अकाउंटला पोस्ट करणार आहे आणि ह्याला पण आपल्या यूट्यूबला पण शॉर्टला पोस्ट करते मी. तर नक्की बघा कसे वाटतायत ते कमेंट करून नक्की सांगा आवर्जून. तर बोक्याची छान झोप झाली आहे <laughs> हो की नाही?
हो.
हम्म, आत्ताच उठली आहे, पंधरा वीस मिनिटं चांगली लोळत होती इथेच.
झाकण झाकण.
झाकण लावते, बनाना पकडू. तर आता तिला बनाना दिलाय खायला. उठला उठला बनानाची आठवण आली. खातीच रोज, तिला आवडतं पण, म्हणजे जास्त नाही आवडत पण खाती. आठवण आली कधी खाऊ वाटलं तर मागते स्वतः, नाही तर मी बळच देत असते. आणि इथे बनाना घेतलेले आहेत मी, बनाना चिप्स.
मला खायचं.
हो, आधी बनाना फिनिश करा. <laughs> कसं तोंड. तर अजून बाहेर ऊन आहे, ऊन काय गेलेलं नाहीये. धर हे पकड, खाऊन घे, धर घे बनाना पकड. हो, ते बनाना फिनिश कर, मग तुला देते चिप्स पण. काय आणलंय मिलन सांगा ना? नूडल्स. अरे वा, आत्ताच ते आले घरी आणि आणले गरम, लय गरम आहे. येताना घेऊन आले का? आणि याच्यात लॉलीपॉप. बरं झालं मी चिप्सच खायला घेतले होते आता. ते बनाना फिनिश कर आता, मग हे खायचंय ना. <clears throat> Light बंद आहे त्याच्यामुळे अंधार दिसतो. लाईट लावता का? का नको?
गरम होते लाईट.
थोडा आहे म्हणूनच मी लावली नव्हती. आली का लाईट?
पण
तू बस खाली. ही पिशवी टाका त्याच्यात. त्याच्यातलं नाही काढलं का? हे चॉपस्टिक ते.
आहे काय?
हम्म कोबी पण काढा ना.
दे ना, हे काढले नाही तर.
हा कोबी काढलंय, ते स्टिक काढायचं ठेव. बाहेरचं वातावरण म्हटलं बघू. आत्ताशी डोर ओपन केलंय मी. सगळं ऊन वगैरे गेल्यानंतर ऊन नव्हतंच बरं का आज. मिलनची चप्पल इथे ठेवतोय. असंच वातावरण दिवसभर. थोडेफार कपडे होते ते घेते काढून. आणि तृषा खेळतीये बाहेर, तिकडे ओट्यावरती खेळतीये, पोरं आहेत तिकडे. तर आता छान कॉफी करते. मिलननी चायनीज आणलं होतं मगाशी, ते चायनीज खाल्लंय कारण वातावरण असं होतं, ते म्हटले मला खाऊ वाटलंय चायनीज, त्याच्यामुळे आणलं. दुपारी जेवण झालं होतं आपलं. हा क्लच मला आत्ता दिसला या व्हिडिओमध्ये. गेले दोन तीन दिवस मी हा क्लच घरामध्ये शोधते, माझा क्लच हरवला, क्लच हरवला म्हणून. आणि तिच्या झोक्याला लावलेला तो क्लच आत्ता दिसला. तर छान वातावरण आहे, मिलन झोपलेले म्हटले थोडंसं खाल्लं त्यांनी आणि झोपले. आणि तृषाची झोप झाली होती, पण तिला काय बाहेर सोडलं नाही. तिची माझ्यासोबत मस्तीच चालू होती, हे ते हे ते खेळणं. आता खेळतीये बाहेर. छान कॉफी करते मी, मस्त थंड वारं सुटलंय, हवा सुटलीये. इथे माझ्यासाठी बनली कॉफी छान, आणि तृषासाठी ऑमलेट. तिला ऑमलेट बनवलं. ह्या पॅन आपण मुंबईवरून घेतला होता ऑमलेट बनवण्यासाठी. आणि माझ्यासाठी कॉफी. बाहेर छान वातावरण आहे. अगं पण ऊन आहे खेळायला, कुठं खेळणार आहेस तू?
इथे खेळते की
कशी वेणी घातली बघा तिची मस्त. <laughs>
खेळायला.
कुठं तिथं कोणच नाहीये खेळायला, परशून ते पण नाहीयेत. इकडंच खेळ पिऊच्या तिकडे जा.
हाय हाय बोलते तिथंच बाहेर खेळते तिथं.
कुठं नाहीये, सगळे मोठे काका आहेत, परशु नीरज कुठंच नाहीयेत. तिकडे बाहेर खेळ पिऊ शुभ्रा त्यांच्यासोबत.
ते हाय.
हम्म आतली फरची झाली पुसून, आत्ताच वाळते. म्हटलं तोपर्यंत बाहेरचा ओटा पुसून घेते, मग स्वस्तिक वगैरे काढते. देवपूजा तर काही करता येणार नाही संध्याकाळी. दुपारी खाल्लंय चिकन लॉलीपॉप नूडल्स ते, त्याच्यामुळे म्हटलं ओटा पुसून घेऊन बाहेर स्वस्तिक काढते. सकाळी झाडांना पाणी दिला, ओटा धुतलं, तेव्हा काय स्वस्तिक काढलंच नाही. म्हटलं संध्याकाळी काढता येईल. काय झालं पप्पांना सांग ना. पाणी मागायला आली, बॉटल नेली ती पाण्याची, ती नवीन वाली आता आपण काल आणलेली.
काय चाललंय भांडायचं काम?
ते त्यांच्या सगळ्याला बाल बोललंय.
हो मग
मग मला बा मला जाऊ दे की पाणी.
हा देतात ना पप्पा भरून, पप्पा गेलेत ना मागे, देतात ना पाणी. मिलन चहा कॉफी प्यायचंय का काय?
हम्म. नाही, नाही.
नको. तर इथे तृषाला मखाणे आणले होते त्या दिवशी, ते आता छान भाजून आहे ना कडक त्याची पावडर करून ठेवते, म्हणजे कशात पण पटकन टाकता येते. दोन तीन दिवस झाले ते तसंच राहिले. खरपूस भाजते आता गॅसवर. नाही अजून मऊ येतं, अजून नाही झाले ते. तिला घेऊन जा ना, पालकची एक गड्डी आणा, ताजी आणा पण सुकलेली मुकलेली नका आणू. पालक नाही लय दिवस झाले तिला. <laughs> काय म्हणती? <laughs> तिला गावात चल म्हणले ते तर किती आनंद झालाय. पालक पालकची भाजी घेऊन ये बर का गावात जाऊन पप्पा सोबत. तिला किती आनंद झाला.
गाडीची आण बरं
कोणता कुठे
बेडवरती.
बाटली राहू दे की घरात ठेवायची का नाहीच आहे? नेऊ नको, पडली तर फुटून जाईल ना. इथे ठेवते मी बघ. धरा
चल.
लागेल बाप्पा.
उचलून घ्या ना, उचलून. <laughs> मखाण्यांची पावडर करतीये मी इथे. तर इथं आता पावडर बनवून रेडी आहे मखाण्यांची. मस्त खरपूस भाजले आणि बारीक पिठासारखे वाटून ठेवलेले आहेत आता मी. ते कसं मग पटकन स्मूदीमध्ये टाकता येतं, शेकमध्ये टाकता येतं. त्याच्यासाठी रवा बनवला पटकन त्याच्यात टाकलं, त्याच्यात तिला थालीपीठ बनवलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये असतं. तिला जे दा दाल खिचडी जरी मी बनवली तरी दाल खिचडीमध्ये एक एक चम्मच असतोच प्रत्येक गोष्टीमध्ये. फक्त अंड्यात टाकत नाही मी ती पावडर, नाही तर बाकी प्रत्येक गोष्टीत टाकते मी. रवा बनवला त्याच्यात टाकते, उपीट बनवलं त्याच्यात टाकते, थालीपीठ बनवलं त्याच्यात टाकते, डोसात पण असतं, स दूध स्मूदी सगळ्याच गोष्टींमध्ये असतं. त्याच्यामुळे असं करून ठेवलं की प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे तिची पावडर रेडी आहे, येईलच ती आता पालक घेऊन. आज काय स्वयंपाक नाहीये, मग अशी खाल्ल्यामुळे मिलन म्हणलेत की डाळ भातच कर, आणि मी उशिरा जेवल म्हटलेत. लाईट गेली, लाईटीचा एक प्रॉब्लेम आली होती, पुन्हा गेली. फरची वगैरे सगळं झालंय क्लीन. मस्त थंडगार हवा सुटली बाहेर. कपडे काढते, मग अशीच काढायची होती, गेले विसरून. कपडे काढून घेते.
आता नेहमीप्रमाणे एक्सरसाइज करून घेते. असं कुठं येणं जाणं झालं की गॅप पडतो, पण म्हटलं करावं आपलं, चालू केलेलंच आहे तर एक दोन दिवस नाही झालं तरी मग सोडूनच द्यायचं असं काही नाही ना. तर आता काही कामही नाहीये, तर नेहमीप्रमाणे म्हटलं थोडंसं जे एक्सरसाइज मी करते ती करून मग छान बाहेर वॉक करावं. तिकडे फोर व्हीलर तुम्हाला दिसत असेल ते बघा, झूम केलंय मी, आलेले आहे मिलन आणि तृषा पण. तर आता घेते मी करून. मिलन तिला सोडून जातील आता बाहेर, त्यांना जायचं होतं शिरूरला, आईंचं काहीतरी चेकअप केलं, मणक्याचा त्रास आहे आईंना, त्याच्यासाठी तर त्याचे रिपोर्ट येणार होते, तर ते आणायला जाणार आहेत ते. कोणाशी तरी बोलतायत, गाडी अजून आलेली नाहीये इकडे. तर इथे आता मी तृषासाठी बनवणार आहे थोड्या वेळाने ओट्सचा उत्तप्पा, हेल्दी उत्तप्पा आहे हा ओट्सचा. तर याची को-, कोणाला रेसिपी हवी असेल तर मला या ब्लॉगला कमेंट करा. नेक्स्ट ब्लॉगला मी नक्की ट्राय करेल या ओट्सच्या उत्तप्प्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करण्याचा. तरी थोड्या टायमाने आता हे मुरत ठेवणार आहे मी पंधरा वीस मिनिटं छानपैकी. तर थोड्या वेळाने याचा उत्तप्पा करून तृषाला देणार आहे. ओट्सचा उत्तप्पा हा एकदम हेल्दी. याला ठेवते आता मी झाकण लावून. कुकर लावलेला आहे इकडे आपला. आणि माझी एक्सरसाइज झालेली आहे, ऑक बाकी आहे. म्हटलं कुकर झाला की त्याच्यानंतर मग चालता येईल बाहेर मस्तपैकी थोडा वेळ. वरती तिथे आपण कोहळा बांधला होता पौर्णिमेला एक सहा महिन्यापूर्वी मला वाटतंय. तर तो कोहळा आहे ना खराब झालेला आहे पूर्ण, एकदम फुगीर गोलगच्च मोठा असा कोहळा होता तो. तर तो एकदम सुकून गेला, एकदम मुरून गेलाय आणि खूप हालतो तो. तर मिलनचं सहज लक्ष गेलं, म्हटलं आपला कोहळा खराब झालाय. तर आपण बॅक साईडच्या डोअरमध्ये पण तिकडे बांधला होता, बेडरूमच्या डोअरला एक कोहळा. दोन्ही कोहळे अचानक खराब झालेले आपल्याला दिसलेले आहेत. म्हणतात की बुरी नजर म्हणजे वाईट दृष्टी आपल्यावरती पडल्या पडते जी असती लोकांची, ती कोहळ्यावरती पडते आणि मग तो खराब होतो असं. तर चला खराब झालाय, परत आपण अमावस्या जेव्हा येईल त्या अमावस्येला आपण तो कोहळा पुन्हा बांधून नव्याने सुरुवात करू छान. तर वाईट दृष्टी आपल्यावरती कोणाची असेल, नजर असेल, वाईट कोणी चिंतत असेल तर त्या कोहळ्यावरती सगळं गेलेलं आहे बरं का, पूर्ण सुकून गेलाय बिचारा. आणि वाऱ्याने आकाश आकाशकंदीलची काय अवस्था झाली आहे तुम्हाला दिसत असेल. दिवे लावले दारातले. नॉनव्हेज खाल्ल्यामुळं काय दिवाबत्ती करता येत नाही, पण एक मनाचं समाधान म्हणून दिवा लावला ना तेवढंच जरा दारातले दिवे लावलं छान वाटतं. इथे वरती असतो तो दिवा, पण हवेमुळे काय तो राहतच नाही, त्याच्यामुळे इथे खाली ठेवलाय. पॅन तापायला ठेवलंय, उत्तप्पा करून घेते तृषाचा.
तृषाचा उत्तप्पा रेडी आहे इथे आणि पालक घालून डाळ शिजायला लावली होती मी आज. आणि बापरे, चम्मच गरम झाला असं. डाळीला फोडणी द्यायची. भरपूर असा ठेचलेला लसूण, जिरं, हिंग ते सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. आता देते डाळीला फोडणी. तोपर्यंत तृषा चारून मग ऑफ करायला जाते. आता मग आल्यावरती छान डाळ भात खाता येईल, पातळ डाळ भात आणि चिक्कट भात सध्या मला खूप आवडतो. इंद्रायणी तांदळाचा चिक्कट भात केलेला आहे. तृषाला इथे मी चारतीये. आणि हे बघा, काल ते तिकडनं आणलं डी आय वाय मधनं. तिचं चाललंय ते चिटकवायचं काम तिच्या कपाटला या.
हे बघा, अजून लावलं आम्ही. बघत लावतो आम्ही आता.
आणि पुढे तिला कार्टून लावून दिले. मला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे.
गटन तुम्हाला हे करायचं मिल होतं. आम्ही खाल्लं डॉली बिचनी.
हो धर. तर आहे ना, खरं तर तृषाचा स्क्रीन टाइम शून्य झालेला आहे. कारण तृषाला खाताना मोबाईल, झोपायचं म्हटलं तरी मोबाईल लागायचा सुरुवातीला, म्हणजे एक सहा ते आठ महिन्यापूर्वी. व्हिडिओ पण तुम्ही दिसत असेल की तिला खाताना तिच्या शेजारी मोबाईल असायचा किंवा मोबाईल दाखवून मग खायचं. तर तिला अजिबात तशा कोणत्याच गोष्टी लागत नाही. इतके दिवस मी ट्राय केलं तिच्यासोबत, पण तिने खरंच ते मनावरती घेतलंय, प्रत्येक गोष्ट डोक्यात ठेवली आहे की आणि त्रास होतो बाबा, आपण ते केलं नाही पाहिजे. तू मोबाईल बघते आता?
नाही.
हो, काय होतं मोबाईल बघितला? <laughs> आईसला बाऊ होतो ना, आणि ते चांगलं नसतं की नाही ब्रेनसाठी.
हम्म.
हम्म तर हे मी आता तिला दिलंय लावून की बाई तू थोड्या वेळ बघ, खूप खेळती ती. हो, बाबू बाई नाही बाबू, सॉरी बर का.
बाय.
तू थोड्या वेळ बघ, पण तिचं पण आता खेळणंच चालू आहे. तर खरंच खूप छान वाटतंय मला आज सांगायला की तृषाचा हो स्क्रीन टाइम एकदम झिरो झालेला आहे. ती अजिबात मोबाईल बघत नाही. टीव्ही ही मी लावून देते बळच, तू बघ बघ, तेव्हा ती थोडंफार कार्टून बघते, नाहीतर तेही नाही. खेळण्याकडे तिचं हो खेळण्याकडे तिचं खूप सारं लक्ष आता तिच्या खेळण्याकडे गेलेलं आहे.
हे बघ, काय आणलंय त्यांना.
ही चांगली गोष्ट घडली या आता या व्हेकेशन मध्ये. खाल्लं नक्की. <laughs> तर आता रामाभाऊजी आले होते, आपण रायगडवरून फणस पण आणलं होतं. ते मला काय सोलता वगैरे येत नाही आणि त्यांनी मस्तपैकी गरे काढून दिलेत फणसचे. माझं सगळ्यात आवडतं फ्रूट आहे फणस. आवडतं सगळेच फळं आवडतात, पण फणस पण खूप आवडते. म्हणली खूप गोड आहे म्हणली, खाऊन बघ. पाठवून दिलंय तिने. तर फणस खात बसली मी आता बाहेर, इतकं गोड आहे ना. आणि त्यांनी मला फोनवर सांगितलंच होतं खूप गोड फणस आहे म्हटली, आणि तसंच खूप गोड फणस आहे. आंबे आंबट निघाले पण फणस छान निघालं. <laughs> तर तिने बिचारीनी कापून सगळं ते साफ करून वगैरे सगळं मला डब्यामध्ये छान भरून दिलेलं आहे. तिलाच म्हटलं होतं तू ये, पण तिला काही टाइमच नव्हता. तर चला, खूप रात्र झाली आहे, उशीर झालाय, ऑफ झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, घरं सगळी आवरून झाली, भांडी, किचन, सगळ्याच गोष्टी झाल्या. निवांत बसली आता. मोबाईलला थोडी चार्जिंग कमी होती, त्याच्यामुळे चार्जिंगला लावलेला फोन.
मस्त इथे बाहेर कॉटवरती बसलीये. असं ब्लर का होतं काही कळत नाही मला. असं मध्ये मध्ये तृषाचं आतमध्ये खेळायचं काम चाललंय. मिलन अजून आले नाही, त्यांना उशीर होणार आहे. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ते आल्यावरती ते जेवतील आणि मग तिला बेडवर घेऊन झोपायचं. हेच असतं इथनं पुढचं रुटीन, बाकी काही नाही. ब्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यामुळे म्हटलं ब्लॉग एंड करावं. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Good night.